छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
दुष्काळी परिस्थितीमुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाळ बच्छिरे यांचा वाढदिवस सत्कार समारंभ न करता समाजोपयोगी उपक्रमानं सप्ताह साजरा करण्यात येणार आहे. अतिवृष्टी आणि दुष्काळी परिस्थितीमुळे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे जिल्हा संघटक डॉक्टर गोपाल बच्छिरे यांचा वाढदिवस कोणताही वैयक्तिक स्वागत सत्काराचा कार्यक्रम न घेता वाढदिवस सप्ताह समाजोपयोगी उपक्रमानं साजरा करणार असल्याचं कळवलेलं आहे. या समाजोपयोगी उपक्रमामध्ये दुष्काळग्रस्त अकरा हजार माता भगिनींना साड्यांचं वाटप, पाच हजार विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचं वाटप, गोरगरिबांना ब्लँकेटचं वाटप, शासकीय रुग्णालयात फळांचं वाटप, शालेय विद्यार्थ्यांना खाऊचं वाटप असे विविध समाजोपयोगी उपक्रम घेऊन डॉक्टर गोपाल बच्छिरे यांचा वाढदिवस साजरा करण्यात येणार असल्याची माहिती शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे लोणार शहर प्रमुख गजानन जाधव यांनी पत्रकाद्वारे दिली आहे.
जय महाराष्ट्र. ओला दुष्काळ या पार्श्वभूमीवर मी असं ठरवलं आहे की माझा वाढदिवस जो चौदा ऑक्टोबरला आहे तो मी साजरा करणार नाही. त्याऐवजी माझ्या दुष्काळग्रस्त माता बहिणी यांना अकरा हजार साड्यांचं वाटप करणं, दोन हजार विद्यार्थ्यांना शालेय साहित्याचं वाटप करणं, गोरगरिबांना ब्लँकेटचं वाटप करणं, माझ्या विद्यार्थी मित्रांसाठी खाऊचं वाटप आणि जे रुग्ण आहेत त्या रुग्णांना फळांचं वाटप करण्याचा असा हा एक आठवड्याचा कार्यक्रम आम्ही आखलेला आहे. वाढदिवस साजरा न करता आम्ही ही एक समाजोपयोगी कामं करून हा वाढदिवस साजरा करणार आहे. धन्यवाद. मी डॉक्टर गोपाल बच्छिरे. जय महाराष्ट्र.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी सय्यद जहीर, लोणार, बुलढाणा.